महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना त्यांच्या योजनेबद्दल उलटसुलट माहिती मिळत आहे. किंबहुना अफवांचं पीक चालू आहे आणि बनवेगिरी तर वाढलेलीच आहे. मुळातच कामगारांनी हे समजून घेतलं पाहिजे की महाराष्ट्राचं शासन हे जे कामगारांना पाहिजे आहे, बांधकाम कामगारांना, ते देऊ इच्छित नाही. ते स्कॉलरशिप द्यायला तयार नाही, मृत्यूचे लाभ द्यायला तयार नाही, घरं द्यायला तयार नाही. भांडी घ्या, घरात बसा आणि भांडी घासा एवढं ते सांगत आहे. आणि हे कशासाठी चाललेलं आहे तर भांड्यामध्ये त्या कंत्राटदारांना कमिशन देणे घेणे हे सुरू आहे. दरम्यान त्यांना हे संच, सुरक्षा संच, गृहोपयोगी वस्तू ज्या दुसऱ्या आणखीन आहेत ते सुरू करण्यामध्ये यश आलेलं नाही. ते व्हॉट्सअपवर विचारतायत अधूनमधून झोपेतून उठून कामगार, कार्यकर्ते, नेते, पेटी कधी मिळणार, पेटी कधी मिळणार, कुठं मिळणार, पत्ता सांगा, असं सुरू आहे. तिसऱ्या बाजूला मध्येच एक आणि 12 वस्तूंच्या फोटो छापून हे 12 वस्तू मिळणार म्हणून काही लोकांनी बोंबाबोंब चालू केली. म्हणजे आता ज्यांना पेटी मिळालेली आहे, ज्यांना भांडी मिळालेली आहेत त्यांना परत मिळणार नाहीत. परंतु हे 12 वस्तूंचं जे गोष्ट सुरुवात केलेली आहे ती सगळ्यांना मिळू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचाही पत्ता नाही. त्याच्यानंतर लॅपटॉप देऊ म्हणून सांगितलं अशी चर्चा चालू आहे. तर ही जी सर्व चर्चा आहे, सायकल देणार अशी चर्चा आहे, शिलाई मशीन देणार अशी चर्चा आहे. तर मुळात संघटना म्हणून या सर्व बाबींचा आपण विचार केला पाहिजे. तुम्ही वेबसाईट सगळी बघायला शिका, वेबसाईट ओपन करा, त्याच्यामध्ये शासन निर्णय आहे, त्याच्यामध्ये झालेल्या खर्चांचा सगळा गोषवारा आहे, केलेल्या ठरावांचे सगळे मिनिट्स आणि प्रती आहेत. आणि त्या ठरावामध्ये एक ठराव आहे की तो 60 नंबरची सभा आहे, मीटिंग, त्याच्यामध्ये आहे 23-24चा हिशोब दिलेला आहे. तो मी बऱ्याच वेळेला उल्लेख करून आपल्याला सांगितलेला आहे. ते एका वर्षाच्या हिशोबावरून एकूण या सरकारचं दर्शन काय आहे, वृत्ती काय आहे लक्षात येतं. म्हणजे एकूण खर्च आहे 5,000 कोटी, त्याच्यातले 2,023 कोटी रुपये हे त्यांनी फक्त मध्यान्ह भोजनवाल्या कंत्राटदाराला दिलेले आहेत. 500 कोटी सुरक्षा संच, 500 कोटी अत्यावश्यक पेटी यांना दिलेले आहेत. भांड्यासाठी नुकतं सुरू झालेलं होतं, त्याच्यामध्ये ते 400 कोटीपर्यंत आहेत. हे जे आरोग्य तपासणी आहे की फक्त रक्त काढून घेतात, बाकीचं काही करत नाही, सगळ्यांचा रिपोर्ट एकसारखाच असतो. ते एकाचं रक्त काढून घ्यायचा दर 4000 रुपये आहे, त्यांना त्यांनी 500 कोटी दिलेले आहेत. त्यांनी आणखीन 500 कोटी हे तुमचा जो हा सगळा कारभार वेंधळा चालू आहे सगळा ऑनलाईनचा, कशाचा काय पत्ता लागत नाही, लाखो अर्ज पेंडिंग आहेत, त्यांना त्यांनी 500 कोटी दिलेले आहेत. स्वतः त्यांनी 300 कोटीपेक्षा जास्त खर्च केलेले आहेत. 5% जास्त खर्च करायचा नाही असा कायदा आहे, पण तोही कायदा त्यांनी उधळून लावलेला आहे. तर ह्या एका हिशोबावरून आपल्या लक्षात येतं की अत्यंत बेजबाबदारपणे आणि ज्या गोष्टीसाठी सुप्रीम कोर्टाने लाभ द्या म्हणून सांगितलेलं आहे त्याचं उल्लंघन सुरू आहे. त्याच्यामध्ये हिशोब दिलेला आहे की आतापर्यंत 21,000 कोटी यांनी सगळेजण सगळा मिळून खर्च केलेला आहे आणि आतापर्यंत त्यांना 26,000 कोटी रुपये हे उपकरातून जमलेले आहेत. आता समजा आणि आत्ता एक त्या हिशोबानंतर 1,000 1,500 कोटी जर संपलेले असतील तर 4,000 कोटीच्या दरम्यान त्यांच्याजवळ रक्कम आहे. म्हणजे या पुढील काळामध्ये संच पेट्या ह्या वस्तू देण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक राहणार नाहीत आणि बाकीच्या सगळ्या योजना बंद पडणार. हे वस्तू आणि कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी त्यांनी आता नरडं दाबलेलं आहे सगळ्या योजनांचं. त्यातल्या त्यांनी 3-4 योजना आता बंद केलेल्या आहेत. आम्ही दवाखाने सुरू केलेले आहेत म्हणून सांगितलेले आहे, कुठं दवाखाने चालू आहेत बंद आहे पत्ता नाही, पण या दवाखान्याच्या नावाखाली प्रसूती लाभ बंद केलेले आहेत, सिझनिंगचे लाभ बंद केलेले आहेत, गंभीर आजार 1 लाखाचा अर्ज तो लाभ बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आज दुर्दैवाने बांधकाम कामगार हे समजून घेण्याच्या पलीकडे गेलेलं आहे आणि त्याची काही लढायची इच्छा आत्ता दिसत नाही. कारण 19 सप्टेंबरला आम्ही मुंबईमध्ये आंदोलनासाठी सर्वांना बोलवलं होतं, 8 दिवस तयारी केली होती, पण मेजून 50 माणसाच्या वर कोणीही आलं नाही. त्यात आणि लातूरचेच 30 माणसं होती. आणि अशा पद्धतीने की आंदोलनामध्ये जर समजा एक 10,000 कामगार जर आले असते तर त्याचं एक वेगळं स्वरूप तयार झालं असतं, सरकारला निर्णय करावा लागला असता. त्यामुळे मंत्री अत्यंत उद्धटपणे त्यांनी सांगून टाकलं, आमच्याकडे काय पैसे नाहीत, तुम्हाला हे वस्तू घ्यायची असलं तर घ्या, नाही तर राहा. बोनस म्हणजे आमच्याकडे पैसे नाहीत. आता पैशाचा नसण्याचा काही संबंध नाही. आता 5,000 कोटी रुपये आहे, ते खोटं बोलतायत ते कामगार मंत्री, पैसे नाहीत म्हणून. आणि दररोज हा उपकर जमा होत असतो. 2021 साली मुंबई हायकोर्टने निकाल दिलेला आहे. आम्ही निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने केस केलेली होती. कोर्टाने असं सांगितलेलं आहे, जर तुम्ही बोनस द्यायचा निर्णय केलेला आहे तर हे 10,000 रुपये देण्याबद्दल महाराष्ट्र शासनाने निर्णय करावा 6 महिन्यामध्ये. 6 महिने काय, आता 4 वर्ष होऊन गेली, निर्णय केलेला नाही, त्याच्याबद्दल बैठका बोलवत नाहीत. अशा पद्धतीनं रोज न्यायालयीन आदेशाचा सुद्धा भंग चालू आहे. या कमिटीवर, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नाहीत, कामगार संघटनांना बोलवलं जात नाही. दुसऱ्या बाजूला या दक्षता कमिटीच्या नावाखाली कामगारांना त्रास करणे, संघटनांना त्रास करणे हे उद्योग कारस्थान या मंडळाकडून चालू आहे. आणि ते कमी पडलं की काय म्हणून आता म्हणतायत की अर्ज मंजूर करण्याचे अधिकार त्यांनी आमदारांना देऊ केलेले आहेत. त्यांना अजिबात काही शरम वाटत नाही. अगोदरच त्यांनी अधिकार दिलेले आहेत नोंदणीचे, अधिकाऱ्यांना नेमणूक 2021 मध्ये नेमणुकीचे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यासाठी निर्णय आहे, शासन निर्णय आहे आणि तो निर्णय न बघता असा निर्णय करणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. विधानसभेमध्ये 2023 मध्ये नोव्हेंबर नियम मंजूर केलेले आहेत, त्या नियमामध्ये सुद्धा हे अशा पद्धतीने केलं जाईल याचा उल्लेख नाही. तर हे सगळं जे मंडळ आहे सध्या हे पूर्णपणे कामगारांच्या विरोधी चाललेलं असताना काही आता या बांधकाम कामगारांच्या या सगळ्या जखमीवर मीठ चोळायचं काम काही यूट्यूब चॅनलवाले करतात, त्यांना लाज सुद्धा वाटत नाही. कुठं बांधकाम कामगारांच्या बोनसचा निर्णय झाला हे सांगत नाहीत आणि अर्ज करा म्हणून सांगतात आणि तुम्हाला अर्ज करा बोनससाठी तुम्हाला बोनस मिळेल असंही सांगतात, अर्जाचा नमुना दिलाय असंही सांगतात आणि प्रत्यक्षामध्ये जाऊन चौकशी केली तर असा निर्णय झालेला नाही. त्यांना काही त्याच्याबद्दल म्हणजे एवढे बेशरम आहेत की ते यूट्यूब लाईक्स मिळण्यासाठी धादांत खोटी माहिती टाकायची, हे टाकायचं, आता तुम्हाला लॅपटॉप मिळणार आहे म्हणून सांगायचं, 5,000 मिळणार आहे म्हणून सांगायचं आणि योजनेबद्दलची दिशाभूल करणारी सगळी माहिती चुकीच्या पद्धतीची, जे मिळत नाही ते मिळते सांगून कामगारांची फसवणूक चालू आहे आणि कामगार त्याला फसतायत ते समजून घेत नाहीत आणि त्याच्यामुळे की हे प्रश्न तयार झालेले आहेत आणि त्यामुळं आम्ही नाईलाज असतो आता मुंबई हायकोर्टचा, कोल्हापूर हायकोर्टचा, इतर हायकोर्टचा आम्ही न्याय मिळण्यासाठी आता आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत. याच्यापूर्वी 2 वेळा आम्हाला हायकोर्टने न्याय दिलेला आहे. एकदा त्यांनी 2021 मध्ये दिलेला आहे, त्यांनी बोनस द्या म्हणून शासनाला आदेश केलेला आहे, निर्णय करा त्याच्याबद्दल. दुसरा जो 2024 नोव्हेंबरमध्ये निर्णय दिलेला आहे की पूर्वी जी ऑनलाईन पद्धत होती ती परत सुरू करा म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. तर हे सुद्धा निर्णय जे आहेत ते त्यांनी मांडलेले नाहीत, पण कोर्टाने ऑर्डर केले आहे. आता आम्ही आणखीन त्यांच्यावर केसेस दाखल करतोय आणि त्याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आज जरी समजा आपली संघटनात्मक अवस्था जरी चांगली नसली तर थोड्याच दिवसात ती आणखीन तयार होईल. आपण सर्वांनी मिळून करायची आहे आणि तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही आर्थिक मदत करा.
तुम्हाला माहिती आहे की हायकोर्टमध्ये केसेस घालण्यासाठी काय खर्च येतो. आता कोल्हापूर खंडपीठामध्ये आम्ही एक केस दाखल केलेली आहे, त्याची तारीख लगेच 1-2 दिवसामध्ये मिळेल. न्यायालयीन आदेशाचा अवमान केला म्हणून आणखीन एक केस घालणार आहोत. आणि तिसरं, हे जे सगळा गोंधळ सावळा गोंधळ चालू आहे, विपर्यास चालू आहे सगळा, आणि वारेमाप मंडळाच्या निधीचा जो उथळपणे उधळपट्टी चालू आहे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही केस करणार आहोत. तर तुम्ही एक करू शकता की तुम्हाला शक्य असेल तेवढी हा जो माझा मोबाईल क्रमांक आहे त्याच्यावर तुम्ही गुगल पे करा किंवा फोन पे करा. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल नंबर आहे 9960499366. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते बांधकाम कामगार, आशा, गटप्रवर्तक महिला यांच्यासाठी चालवलं जातं. आत्तापर्यंत 12,70,000 श्रमिकांनी हे यूट्यूब चॅनल पाहिलेलं आहे. 12,500 सबस्क्रायबर आहेत. विनामूल्य आहे, आपण न हिचकचता सबस्क्रायबर व्हा, लाईक करा, वाईट करा, एवढी मी आपल्याला विनंती करतोय. आणि या सर्व गोष्टीपासून आपण सावध राहून संघटित होऊन लढा देण्याची तयारी करा असं आपल्याला मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.